अकलूज नगर परिषदेची निवडणूक लागते. या निवडणुकीमध्ये एक युवा तरुणी प्रभाग 2 मधून उभा राहते. कसं वातावरण आहे आपल्यासाठी?
आमच्यासाठी तर खूप छान वातावरण आहे. महादेव गवळे यांची कन्या स्नेहल महादेव गवळे ही उभा आहे म्हणजे 2 वार्डातून, 2 नंबर वार्डातून. तर आम्हाला भरपूर चांगला रिस्पॉन्स आहे. मी तर म्हणते 1001% आम्हाला रिस्पॉन्स आहे. तुम्ही पाठीमागं महिला पण बघत आहात, ज्या महिला कधी घराच्या बाहेर निघत नव्हत्या त्याच हक्कासाठी आणि भाजपसाठी, महादेव गवळेंसाठी रामभाऊ सातपुते आमच्या पाठीमागं आहेत. त्यामुळे आम्ही न घाबरता न काय करता आम्ही आमच्या हक्काचं मत घेऊन फिरतोय आणि विकास करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय.
आपलं विकासाचं विजन या प्रभागातून कसं असणार आहे?
भरपूर, जसं की गटरे असतील, स्वच्छ पाण्याची पिण्याची जी सोय नाही आत्तापर्यंत, खडूळ पाणी येतं, ते प्रत्येकांच्या घरामध्ये स्वच्छ पाण्याचे पिण्याचे नळ आम्ही उपलब्ध करून देणार आहोत. कोणाला लाईटी नाही आहेत, कोणाच्या घराचे पत्रे नाही आहेत, ते घरे बांधून देणार आहेत, रस्ते व्यवस्थित करणार आहेत. गोरगरिबांना हॉस्पिटलचे जे काही खर्च होत नाहीत ते गोरगरिबांना हॉस्पिटलमध्ये नेण्याची सोय करणार आहेत. असे बरेच काही काही जे तांत्रिक अडचणी आहेत ती कवर करणार आहेत आम्ही.
अकलूजच्या जनतेला आपण एक महिला म्हणून काय आवाहन करताय?
मी जनतेला एकच सांगेन की देश स्वतंत्र होऊन खूप दिवस झाले, अकलूज आज स्वतंत्र होण्याची संधी आपल्याला आलेली आहे. त्या संधीचा लाभ उचला. भारतीय जनता पार्टी म्हणजेच भाजप, BJP, Devendra जे फडणवीस साहेब, लाडक्या बहिणीचे मेन भाऊ व अकलूजमधून महादेव कवळे व त्यांच्या पाठीमागं, आपल्या पाठीमागं हात असणारा हक्काचा माणूस रामभाऊ सातपुते हे आपल्या सर्व पाठीमागे आहेत. कुणाचंही काय ऐकू नका, कोणीही काय अफवा पसरेल, कोणीही काय बोलेल, तुम्ही घाबरू नका. हाच आपल्या हक्काचा दिवस आहे. 2 तारखेला सगळ्यांनी कमळ ह्या बटनावरती मत देऊन 3 वेळा उमेदवार निवडून द्या, ही माझी अपेक्षा आहे. पूजा कोथमिरे ही नगर अध्यक्षासाठी उभे आहेत, त्यांना कमळाचं 3 नंबरचं बटन दाबून त्यांनाही विजयी करा. आपापल्या वार्डामधून जे काही 2 उमेदवार आहेत, कमळाचे बटन तुम्हाला घरोघरी येऊन सांगणार आहेत मिसनी घेऊन, ते लक्ष देऊन ऐका, बघा, पहा. आणि जिथं तुमचे वोटिंगचं जाणार आहात तिथं पण शांतपणे थांबा, घाई करू नका. हेच तुम्हाला संधी आहे, कमळ निवडून द्या. कारण आपल्या जर घरामध्ये कमळ फुलवायचं असेल, आपला जर विकास करायचा असेल तर हीच संधी आहे. सर्वांनी संधीचा लाभ घ्या, ही माझी विनंती आहे.
आपण बोलला की स्वतंत्र भारत देशाला म्हणून खूप दिवस झाले, परंतु आता अकलूजला स्वातंत्र्याची गरज आहे, म्हणजे काय?
खूप दिवस झाले. हा, ही स्वातंत्र्य म्हणजे की आता तुम्ही बघितलं आहे, विकास काहीच नाही आहे अकलूजमध्ये. अगदी गटरी, रस्ते, लाईट, आत्ता कुठं
तुम्ही प्रभागामध्ये फिरत असताना कसं एकंदरीत विकासाच्या मुद्द्यावर कसं दिसून येते तुम्हाला वातावरण?
विकासच काही नाही आहे, सगळ्यांची ओरड आहे, काहीच विकास नाही. कोणाच्या घरात लाईट नाही आहे, कोणाची परिस्थिती नाही आहे, कोणाच्या घरात नळ नाही आहेत, कोणाच्या हॉस्पिटलमध्ये न जाण्याची परिस्थिती, घरामध्ये काही लोक म्हणजे असे हातुरणावरती आहेत, कोणाच्या घराला पत्रे नाही आहेत, कोणाला घरच नाही आहेत, एकदम घाणीमध्ये राहतात, कोणाच्या असं गटरी पाणी जाण्यासाठी गटरीसुद्धा नाही आहेत आणि जिथं गटर आहे तिथं अगदी असं तुंबलेल्या गटरी आहेत, घाण खड्डे करून ठेवलेले आहेत.
आता कामं करायला लागले ती का तर आता मतदान, इलेक्शन.
आणि आता पाणी तर 8-8 दिवस सोडत नव्हते, पण आता सोडायला लागलेत पाणी.
आपण एक कमळाचा पेहराव करून फिरताय, काय म्हणता?
मग विषय काय आहे आमचा की बाबा अकलूजला विकास म्हणजे कोणालाच माहीत नाही की विकास काय आहे. नुसतं मोकळ्यात बोललं जातं की विकास झाला, हे झाला. आता ह्याच्या आधीचं ग्रामपंचायत आशिया खंडात एक नंबर होतं, तर ह्याच्या आधीचा निधी येत होता वर्षाला 11 कोटी रुपये, ते कुठं जात होतं? विकास नाही, गटरी नाही, संडास बाथरूम नाही, ती लोकं तशीच जगते ती, तशीच मारते ती. लोकांना काय दाखवते ती, या रोडनं बाहेरनं आणायचं, 100 फुटेवरनं आणायचं, ही अकलाई मंदिर दाखवायचं, सुसृष्टी दाखवायची. लोकांना काय दिसतंय, अकलूज चांगला आहे, पण अकलूज आतनं किती घाण आहे त्यांना माहीतच नाही ना. ही मेन मुद्दा आहे. म्हणजे आतमध्ये कशी लोकं जगते ती, कशी खाते ती, काय करते ती, ह्यांना घेणं देणं नाही. 5 वर्षातनं एकदा येते ती, हात जोडते ती आणि आम्ही तुमच्या पाठीमागं आहे. अजून आमच्या आंबेडकर नगरमधलं काय विषय आहे तुम्हाला सांगण्यासारखं सुद्धा नाही, मडंसुद्धा न्यायला तिथनं वाट नाही. म्हणून ही कंबळ घालून फिरतोय. हक्काचं आमचं कंबळ आहे आणि आम्ही कंबळसाठी पूर्णपणे रामभाऊला ताकद देणार आहे आणि आता आयुष्यभर आमच्या घरात कंबळच फडकणार आहे.